शासनाने हैदराबाद गॅझेटचा जो निर्णय लागू केलेला आहे त्या अनुषंगाने जी पहिली प्रक्रिया होती आपली, तर या सर्व स्थानिक लेवलचे जे आपले अधिकारी कर्मचारी यांचं ट्रेनिंग घेणं, तर आज आम्ही आमच्या सर्व उपविभागामध्ये तसंच जिल्हा स्तरावर एक ट्रेनिंग आयोजित केलेलं आहे. त्याचसोबत आमच्या जे लोकल डेप्युटी कलेक्टर्स आहेत तेही त्या त्या प्रशिक्षणाला पाठवलेले आहेत आणि या संदर्भात कशा पद्धतीने काम करायचं याच्या सूचना आम्ही सर्व यांना देतो आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे की गाव पातळीवरची जी समिती आहे त्यामध्ये तलाठी आहे, ग्रामसेवक आहे, कृषी सहाय्यक आहे, तर यांनी मिळून सुरुवातीला जो अर्ज येईल त्याची छाननी करायची आहे. जो त्या गावातला रहिवासी आहे, म्हणजे 1967 पूर्वी तो शेती करत आहे, त्याच्याकडे त्या संदर्भातले काही पुरावे असतील किंवा त्या गावामध्ये कुठली नोंद असेल आणि आपल्या सिमिलर आडनावाचे जे लोक आहेत तर त्यांच्याशी वंशावळीचा कुठला पुरावा जुळत असेल तर याची पण आपल्याला तपासणी करायची. आणि तिसरी गोष्ट एक स्पॉट इन्स्पेक्शन स्थानिक समितीला करायचं आहे आणि मग या सगळ्या डॉक्युमेंटेशन झाल्यावर तहसीलदार आणि नंतर SDOकडं या सगळ्या गोष्टींची छाननी होईल आणि संबंधित जो SDO आहे त्याचं समाधान झाल्यानंतर त्याला सर्टिफिकेट इश्यू करणार आहोत. तर यासोबत म्हणजे याबाबत आमची कारवाई चालू झालेली आहे आणि आजच्या ट्रेनिंगनंतर सोमवारपासून जे काही ॲप्लिकेशन्स येतील तर ते युद्ध पातळीवर डिस्पोज करण्याचं नियोजन आमचं आहे.
स्थानिक लेवलला कोणते कोणते कर्मचारी राहतील सर याच्यात?
स्थानिक लेवलला आपलं रुटीन जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये संबंधित व्यक्ती हा डायरेक्ट अप्लाय करतो रेव्हेन्यूकडं, पण याच्यामध्ये ॲडिशनली आम्ही कृषी सहाय्यक, ग्रामसेवक आणि तलाठी अशी स्थानिक समिती केलेली आहे आणि यांच्याकडं पहिल्यांदा त्या सगळ्या डॉक्युमेंटची छाननी होणार आहे. तर ही पहिली पायरी आहे आणि त्यानंतर मग आमच्या तालुकास्तरीय समितीकडे ते डॉक्युमेंट येणार आहे. त्याच्यामध्ये बेसिक आहे की आपल्याकडं गॅझेटमध्ये आपल्याकडं तेव्हा 6 तालुके होते आणि 6 तालुक्यामध्ये कुणबी पॉप्युलेशन आहे असं त्यामध्ये त्यात लिहिलेलं आहे आणि त्यानुसार जे काही जुने डॉक्युमेंट आपण तपासलेत आपल्या जिल्ह्यातले, उर्दूमधले, मोडीमधले, तर आपल्याकडं आत्तापर्यंत 150 गावामध्ये नोंदी आपल्याकडे सापडलेल्या आहेत. आणि मग त्या अनुषंगाने जी आपली पहिली सोपी स्टेज आहे की त्या गावातले इतर जे एक समूह आहे किंवा सारख्या आडनावाचे लोक आहेत आणि त्यांचा जर वंशावळ जर सिद्ध होत असेल तर ते प्रतिज्ञापत्र आपण ग्राह्य धरून आणि त्याची वंशावळ जुळून तर त्यांना आपल्याला सहजगत्या पुरावा देणं शक्य होणार आहे आणि सर्टिफिकेट इश्यू करता येणं शक्य होणार आहे. तर ही आमची पहिली त्यातली पायरी आहे.
जिल्ह्यातले कर्मचारी प्रशिक्षण
आज प्रशिक्षण पूर्ण होईल सगळ्यांचं. यामध्ये सर्व तलाठी आपण बोलवलेले आहेत, सर्व आपला क्लेरिकल स्टाफ आहे तो बोलवलेला आहे आणि जिल्हा स्तरावरील अधिकारी आहेत ते पण अटेंड स्पेशली आपण डेप्यूट केलेत प्रत्येक सब डिव्हिजनमध्ये, तेही हे करतायत. आणि जी काही SOP आपण ठरवलेली कॉमनली सर्व इतर जिल्ह्यातले, विशेषतः मराठवाड्यामध्ये हा विषय, तर ही सगळी आम्ही शेअर केलेली सगळ्यांना. आणि याच्यामध्ये एक स्पेशल सेलच आपण SDO ऑफिसला बनवतोय. तर त्या स्पेशल सेलच्या अनुषंगाने रुटीन ज्या म्हणजे इतर फास्ट प्रायोरिटीवर आपण याला ट्रीट करतोय, जे काही इश्यूज असतील ते लवकर डिस्पोजल होण्यासाठी. Thank you.